कशी मारते मला. आई आई आई, बापा कशी मारते मला. ओय गो बाबा. दीदी, तुझा हात लय लागतोय दीदी, एवढीच हात लय लागतोय. ओ ग, कशी मारते मला. आई, आई. दीदी बास ना दीदी, झणझण आल्या ग माझ्या अंगाला. नको ग, प्लीज नको ग बाळा, नको ग म्हातारीला मारू. अगं नको ग. आबा बाबा बाबा, आई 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 ग, डोक्यात मुंग्या येतात. आई. तिकडे बाबा बसल्या, जा बाबाकडे पण. बाबा आवाज कमी करा, कोणी आवाज कमी करा मोबाईलचा. मी व्हिडिओ काढते, ती मारती ना, तिच्या बापाला पाठवायचं या. तर बघ लागतंय तिथे. मी मारू कसं एकच? हां, एकच मारेल मी, जास्त नाही मारू देणार. मग कसं लागतंय बघ माझा हात मग. हां, सटा सटा मारती या, दुर्याचा हात लागतोय मग येतात अंगाला नुसते झणझण्या. मोबाईलचा आवाज बंद करा, बंद करा. तिच्या बापाला पाठवते मी व्हिडिओ. हां.